हुशारे मला माहिती रे तो सारखा हुशारच पॉर्गाने हाय गुड मॉर्निंग आता गुड मॉर्निंग झाली आमची आज रविवार आहे त्याच्यामुळे जरा उशिरा उठलेलो आहे आम्ही हा बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललं खूप दिवसानंतर माझी भेट झालेली आहे माझ्यापासून मनापासून धन्यवाद धन्यवाद नमस्कार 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 म्हणजे काय घडीत ते कटिंग करण ते आब्र करण काय घडी ती दाढी करण असा कुठं पोरगा आपल्याला सापडायचा असं बुचका दिसत होता सगळा केसांचा असं असं मी संध्याकाळी तुझं काय आहे माहिती आहे ना डायरेक्ट चम्मन चम्मन कारण की तुला माहिती नाही तू ऐकून घे कारण की तू एकदा केस स्ट्रेटनिंग केले होते तर टकल झालं होतं तुम्ही सांगा हाताने आपल्या केसाच वाटोळ केल्यानंतर तो टकलाच होणार आहे बरोबर बरोबर चांगल्या केसाचा नाश करायचा केस पांढरे नाही त्याला कलरिंग करणार त्याला काहीतरी डायच करणार मी लाल करणार होतो पुढची शेंडी आणि हे ना त्याच्या लहानपणाचा खेळ आहे हा केसच कलर करून तुम्हाला मी ना टाइम भेटला त्याचे फोटो दाखवून लहानपणाचे तो कसे नखरे करत होता मला पण मी पाहिले तू बघितले माझ्या फोन समजत नाही का तुला डोळे पाहिले तू बघितलेलं मी बघितलं तू बघितले का बघितले का बघितले ओके बघितले त्यांनी मी बघितले मी बघितले मग तुम्ही सगळं निवंत ना चौपाती खाऊ राहिले माझी मुलं माझ्या सुना कारण की आमच्या इथली चहा चौपाती फेवरेट एरिया तुम्ही सगळेजण खायला आणि खूप जणांना आमची चापाती आवडती खूप छान लागते पतंग पतंग उडायला लागली

आजूपर्यंत कधी पतंग उडावली नाहीये आणि आपल्याला कधी पतंग उडायचं माहिती नाही पण हे पौरणिवाला लय त्रास दिले लय माझं मुंबईला घर होतं ना तर कवलाचं होतं आदूर सगळं हा नाही सगळ्यात आधी आमचं घर कवलाचं त्याच्यानंतर मग आम्ही ना पत्र्याचं घर बांधलं सिमेंटचं होतं हा सिमेंट हा सिमेंटचं होतं बरोबर आहे त्याला आठवतं मग त्याच्या इकडून तिकडून चढून जायचं काही खरं नाही पोरण आणि ऐका तुम्हाला सांगते आता इथून खाले पर्यंत वरपर्यंत घर आहे बरं का एवढी भारी गच्ची आहे आणि मी बच्ची नीग पतंग उडा बामत्कार पोर आहे आणि पहिले पतंग उडवायला इकडे तिकडे लोकांचा पत्र जाईल तिकडून तिकडून चढ जे काय त्यांचे नखरे वापर आता मी विचार करते की पोरांनी पतंग उडवली तर मी पण त्यांची सांग उडवतो असं काहीच होत आणायला पैसे मागतो माझ्याकडे लग्न झालंय त्याच मला पैसे मागतो झालं पैसे नाही मिळते मला मी पतंग पैसे पतंग माझ्या मला मी तुझीच वाट पाहत होतो पैसे काही देते मम्मी मला

एवढीशी नाही एवढे एवढे मोठे मोठे तो एवढे सांग मित्र यावाडे हाय संदीप हाय संदीप सगळे करतात लोकांची पतंग उडत असली त्यांचे खालून चक्री येणार कापून टाकत लोकांचे काय आपली पण पतंग फाडली त्या दिवशी आपण गेलो होतो ना शूटला तिथे आपण दोन घेऊन गेलो होतो पतंग ती पतंग आता बाय मी पतंग गाव ते मला लय आवडत ते बर का आपण पतंग घेऊन येऊ मग तू गाणं बोला ओढत आता नको बोलू मग मी

काल तू बघितलं ना काय केस केली असं वाटतं केस मला तुला तुम्हाला खरं सांगू का व्हिडिओ चालू आहे म्हणून शांत बसेल नाही मम्मी तू धरका हात धरका आपट धरका आपट आता एक काम करा तुम्ही मला कोणीतरी मस्त अशी छेडी आणून द्या

झाला देते माझ्यापासून एक सगळ्यांना सरप्राईज आहे तो खूप छान आहे कारण की मी बाहेर गेले होते जराशी तर माझ्या मुलींनी असं छान घर आवरून ठेवलेलं आहे बिचारा त्यांची काही कोणी व्हिडिओ काढलीच आहे एवढे कष्ट केलेले त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की माझ्या मुलींनी किती छान असं घर आवरलं भांडे कुंडे घासून एकदम डबेटुबे चिकणे चाकणे करून त्यांनी सगळं घर आवरून ठेवलेलं आहे काल रात्री सहा पर्यंत काम चालू होत सहा बारा पावले नाही हे करतील मेन प्रश्न जेवण बनवायचं जेवण बनवायला जास्त कंटाळा पण सगळ्यात महत्वाचं काय आपलं जेवण बनवून खाऊ घालणं स्वतः खाणं बरोबर आहे की नाही तुम्ही सगळ्यांनी सांगा आणि मम्मी काल तर एकतर आम्ही हळदीला गेलो होतो काल आम्ही हळदीला गेलो होतो हळदीला जेवण केलं आम्ही हा आता या दोघींनी त्यांच्या पुरतं बनवलं पाहिजे मम्मी मला काय म्हणजे माझी मम्मी मला गे म्हणे माझी किती मी स्वारची नवरा माझा नवरा स्वार्थी नसतो आपल्याला स्वतःला बनवायचा कंटाळा असतो ना त्याच्यामुळे काय करतात नवऱ्याला स्वार्थी म्हणतात तर हे चुकीच आहे त्यांचं आणि एक मिनिट सांग दोघ जण होते घरात खायला दोघीच किती छान बटाट्याची चटणी बनवू शकत होते किंवा ते चपाती खाऊ शकत होते काही पण बन बनवू शकत होते फक्त मी नव्हते घरामध्ये काय तरी बनवलं पाहिजे खरं सांगते तुम्हाला जेवण बनवायचं फार कंटाळ आहे त्यांना बर का खरं सांगते तुम्हाला ही गोष्ट चला तर आता इकडे आपण एंड करून टाकूया आणि मित्रांनो काल खरंच दिवसभर त्यांचं काम चालू होतं पण त्यांनी त्यांच्या स्वतः पुरत तरी जेवण बनवायचं होतं बाकी काही नाही चला तर बाय बाय भांडे कुंडे घासतातच आहे बाय <laughs> बाय <भाई> तुम्हाला सगळ्यांना <laughs> पण त्यांनी करायला पाहिजे होत त्यांच्या दोघींपुरतच बाय बाय आता <laughs>